2014मध्ये केंद्रात सत्ताबदल झाल्यानंतर देशभरामध्ये सर्वाधिक चर्चेला गेलेला मुद्दा कोणता, तर समान नागरी कायदा, त्या पाठोपाठ नागरिकत्व दुरुस्ती कायदा आणि मग NRC. आता हे तिन्ही मुद्दे निवडणुकांमध्ये आश्वासन म्हणून वापरले गेल्याचं सुद्धा आपण पाहिलं असेल. याच्यातील नागरिकत्व दुरुस्ती कायदा अर्थातच CAA याची कालपासून अंमलबजावणी सुरू झालेली आहे. समान नागरी कायदा उत्तराखंड राज्यामध्ये लागू केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तो इतर राज्यांमध्ये सुद्धा लागू करण्यासंदर्भात हालचाली सुरू आहेत आणि NRC अजून सुद्धा चर्चेच्याच टप्प्यामध्ये. काल नागरिकत्व दुरुस्ती कायदा लागू झाल्यानंतर CAA आणि UCC या दोघांमध्ये थोडीशी गल्लत झाल्याचं दिसून आले. आता CAA काय, सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट आणि UCC uniform civil code ह्या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. याच्यामुळेच आज आपण माहिती घेऊयात या CAAची, समान नागरी कायद्याची आणि NRCची सुद्धा. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम आपण माहिती घेऊयात कालपासून अंमलबजावणी झालेल्या नागरिकत्व दुरुस्ती कायद्याची अर्थातच CAAची. एक गोष्ट लक्षात घ्या की नागरिकत्व हा विषय संघसूचीमध्ये येतो आणि त्याच्यामध्ये जर का काही बदल करायचे असतील, त्याच्यामध्ये काही सुधारणा करायच्या असतील तर तो पूर्णपणे संसदेचा अधिकार आहे. याच अधिकारामध्ये नागरिकत्व दुरुस्ती कायदा लागू करण्यात आलेला आहे. या कायद्यानुसार बांगलादेश, अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमधील जे धार्मिक अल्पसंख्याक आहेत, ज्याच्यामध्ये हिंदू, बौद्ध, जैन, पारशी, ख्रिश्चन, शीख यांचा समावेश होतो, या त्या देशातील धार्मिक अल्पसंख्याकांना भारताचं नागरिकत्व देण्यात येणार आहे. कालपर्यंत भारताचं नागरिकत्व मिळवण्यासाठी कुठल्याही व्यक्तीला भारतामध्ये कमीत कमी 11 वर्ष वास्तव्य करणं आवश्यक होतं. नागरिकत्व दुरुस्ती कायदा लागू झाल्यामुळं आता ही अट 6 वर्षापर्यंत शिथिल करण्यात आलेली आहे. संसदेने त्यांना असलेल्या अधिकारांतर्गत 1955च्या भारतीय नागरिक कायद्यामध्ये बदल केलेले आहेत, ज्याच्यामुळे पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानामधील धार्मिक अल्पसंख्याकांना भारतीय नागरिकत्व घेणं आता सोपं होणार आहे. आता या कायद्याच्या निमित्ताने असा प्रश्न विचारला जातोय, जर का या कायद्यामध्ये पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानमधील हिंदू, बौद्ध, जैन, पारशी, ख्रिश्चन आणि शीख यांचा समावेश केला गेला आहे तर मुस्लिम यांचा का नाही? तर एक गोष्ट या ठिकाणी समजून घ्या की मुस्लिम पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानामध्ये मेजॉरिटीमध्ये आहेत, त्या ठिकाणी ते मायनॉरिटीमध्ये नाहीत, म्हणजेच ते त्या तिथं अल्पसंख्याक नाही आहेत, म्हणून त्यांचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला नाही आणि या संदर्भातलं स्पष्टीकरण वेळोवेळी सरकारकडून देण्यात आलेले आहे. याच्याच बरोबरीने नागरिकत्व दुरुस्ती कायद्यामुळे कोणाचंही नागरिकत्व हिरावून घेतलं जाणार नाही हे सुद्धा गृहमंत्री amit shah यांनी वेळोवेळी स्पष्ट केलेलं आहे.
नागरिकत्व दुरुस्ती कायदा लागू झाल्यामुळं भारतीय नागरिकांना काही फायदा होईल का, असा प्रश्न या ठिकाणी विचारला जातोय. तर हे लक्षात घ्या की मुळामध्ये जे भारतीय नागरिक आहेत त्यांना या नागरिकत्व दुरुस्ती कायद्याचा काही फायदा होणार नाहीये. नागरिकत्व दुरुस्ती कायदा हा फक्त आणि फक्त पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान येथून येऊन भारतीय नागरिकत्व मिळवू इच्छिणाऱ्या त्या देशातील अल्पसंख्याकांशी संबंधित आहे. जे मुळात भारतीय नागरिक आहेत त्यांना याचा काही फायदा होणार नाहीये. इतकं साधं सरळ सोपं हे आहे. मग याच्यानंतर नागरिकत्व दुरुस्ती कायदा याच्याशी गल्लत होणारा शब्द कोणता आहे, तर uniform civil code CAA आणि UCC. आता UCC म्हणजे काय, तर समान नागरी कायदा. सर्वाधिक अंधश्रद्धा कोणत्या कायद्याबद्दल असतील आपल्या इथं, तर ते आहेत समान नागरी कायद्यासंदर्भात. समान नागरी कायदा आला तर आरक्षण रद्द होईल. समान नागरी कायदा लागू करून बघा मग कशा गोष्टी चेंज होतील, असे स्टेटमेंट्स तुम्ही सर्रास वाचलेले असतील, ऐकलेले असतील. एक गोष्ट लक्षात घ्या की समान नागरी कायदा म्हणजे एक असा निष्पक्ष कायदा ज्याचा कुठल्याही धर्माशी कोणताही संबंध नाही. आता हे असं म्हणण्याचं कारण म्हणजे आजच्या दिवशी भारतामध्ये मुस्लिम, ख्रिश्चन, पारशी या सर्व समाजासाठी स्वतंत्र असे त्यांचे पर्सनल लॉ आहेत. तर हिंदू सिव्हिल लॉ अंतर्गत हिंदू, शीख, जैन आणि बौद्ध समाज यांच्यासाठीचे कायदे आहेत. नागरी कायदा म्हणजे काय, तर बघा लग्न, संपत्ती, वारसा, घटस्फोट, कुटुंब या संदर्भातले कायदे जे की प्रत्येक धर्मानुसार आजच्या दिवशी तरी वेगवेगळे आहेत. याच्यामुळे जर का या संदर्भात काही केस असतील तर त्या त्या धर्मातील कायद्यांचा आधार घेऊन निकाल द्यावा लागतो आणि प्रत्येक धर्मासाठी त्या धर्मातील कायद्यानुसार वेगवेगळा निकाल हा असू शकतो आणि हीच याच्यातली सगळ्यात मोठी अडचण आहे. समान नागरी कायदा जर का लागू झाला तर सर्व धर्मीयांसाठी लग्न, संपत्ती, वारसा, घटस्फोट, कुटुंब या संदर्भातले कायदे जे आहेत हे कायदे समान असतील. आता या समान नागरी कायद्याचा आणि आरक्षणाचा काहीही संबंध नाही हे कृपया लक्षात घ्या. समान नागरी कायद्याला विरोध करणारे असे म्हणतात की याच्यामुळे आमच्या धर्मातील रूढी परंपरावरती बंधनं येतील, पण तसं सुद्धा काही होणार नाहीये असं या क्षेत्रातल्या जाणकारांचं म्हणणं आहे. समान नागरी कायदा लागू झाल्यास त्या धर्मातील रूढी परंपरेनुसारच लग्न करता येईल, अडचण अशी काहीच नसणार आहे. फक्त नंतरच्या काळामध्ये जर का त्या ठिकाणी काही इश्यू क्रिएट झाले तर मात्र सर्वांसाठी तो कायदा समान असेल, धर्म कोणताही असू द्या. आता सगळ्यात शेवटचा मुद्दा NRC, national register of citizenship. या रजिस्टरमध्ये भारतात राहणाऱ्या सगळ्या लोकांची नावं नोंदवण्यात येणार आहेत. आजच्या दिवशी आसाम हे आपल्या इथलं एकमेव राज्य आहे जिथे अशा प्रकारच्या रजिस्टरची व्यवस्था आहे. 24 मार्च 1971 रोजी किंवा त्या तारखेच्या अगोदर जे कोणी आसाममध्ये राहत होते आणि तसा पुरावा ज्यांच्याकडे आहे अशा सगळ्यांची नोंद या रजिस्टरमध्ये करण्यात आलेली आहे. मग 1971 नंतर जे आसाममध्ये आलेले आहेत त्यांच्या संदर्भात इथं वेगळी तरतूद केलेली आहे. तर अशा लोकांची वेगळी यादी तयार करावी अशी सूचना माननीय सुप्रीम कोर्टाने केली होती.
सुप्रीम कोर्टाच्या सूचनेनंतर सरकारने या संदर्भात काम सुरू केलं, सर्वे सुरू केला आणि मग 3 कोटी 29 लाख लोकांनी आम्ही आसामचे नागरिक असल्याचं सांगितलं आणि तसे अर्ज सुद्धा केले होते. मग त्याच्यानुसार सरकारनं अंतिम यादी जारी केली, ज्याच्यामध्ये 3 कोटी 11 लाख 21 हजार इतक्या लोकांची नावं होती, तर जवळपास 19 लाखाहून अधिक लोकांची नावं या रजिस्टरमधून गाळण्यात आलेली होती. बांगलादेशमधून मोठ्या प्रमाणामध्ये आसाममध्ये घुसखोर झाल्यामुळं त्या ठिकाणी हे रजिस्टर फार महत्त्वाचं आहे आणि याच्यातील नोंदी फार महत्त्वाच्या आहेत असं सांगितलं जातं. आता हे जे लोक आलेले आहेत बांगलादेशमधून ते अवैधरित्या भारतामध्ये आलेले आहेत, अवैधरित्या भारतामध्ये राहत आहेत, त्याच्यामुळे त्यांना मतदानाचा अधिकार मिळता कामा नये अशी सुद्धा भूमिका वारंवार घेतली गेलेली दिसून येते. पण जर का एखाद्या व्यक्तीच्या पूर्वजाचं नाव 1971 पर्यंतच्या मतदार यादीमध्ये आहे आणि त्या नावासोबत त्या व्यक्तीला जर का ते सिद्ध करता आलं, तसा पुरावा जर का देता आला तर ती भारतीय नागरिक असणार आहे आणि तशी नोंद सुद्धा केली जाणार आहे. NRCचा उद्देश भारतीय नागरिकांची नोंद करणं असा आहे आणि जर का कोणी अवैधरित्या भारतामध्ये राहत असेल तर त्या व्यक्तीस त्याच्या मूळ देशात परत पाठवणे हाही याच्या मागचा उद्देश असणार आहे. 2013-14 पासून आसाममध्ये या NRC संदर्भातली अंमलबजावणी झालेली आहे. 2021 मध्ये देशाच्या उर्वरित भागामध्ये हे NRC लागू करण्याची घोषणा करण्यात आलेली होती, पण अजूनपर्यंत ते काही लागू करण्यात आलेलं नाहीये. नागरिकत्व दुरुस्ती विधेयक हे भारतात राहणाऱ्या पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान येथील अल्पसंख्याकांशी संबंधित आहे आणि भारतीय नागरिकांचा याच्याशी संबंध नाही. आणि NRCचा उद्देश हा वैध भारतीय नागरिकांची ओळख पटवणे आणि त्यांची नोंद करणं असा आहे. आणि समान नागरिक कायद्याचा उद्देश सर्व धर्मियांसाठी लग्न, विवाह, घटस्फोट, वारसा हक्क, दत्तक, कुटुंब या संदर्भातले सर्व कायदे समान असणं असं आहे. आता तुमच्या लक्षात आलेलं असेल की हे तीन वेगवेगळे मुद्दे आहेत. NRC वेगळा आहे, UCC वेगळा आहे आणि CAA हा सुद्धा वेगळा मुद्दा आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.